बातमी कोल्हापुरातून आहे. गोकुळच्या वार्षिक सभेपूर्वी समर्थकांनी राडा घातलाय. संचालिका शौमिका महाडिकांसह कार्यकर्ते सभेमध्ये घुसले. विरोधी गटाच्या सभासदांना प्रवेश देत नसल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. संचालिका शौमिका महाडिकांसह कार्यकर्ते सभेमध्ये घुसले. दृश्य आपण पाहू शकतो. गोकुळच्या वार्षिक सभेपूर्वीच समर्थकांनी तिथे राडा घातलेला आहे. कोल्हापूरमध्ये ही दृश्य आहेत. संचालिका शौमिका महाडिकांसह कार्यकर्ते सभेमध्ये घुसले आणि त्यांनी राडा घातलाय. गोकुळची वार्षिक सभा होण्यापूर्वी समर्थकांनी हा राडा घातलेला आहे. विरोधी गटाच्या सभासदांना प्रवेश देत नसल्याचा आरोप करण्यात आलाय.
सभासदांना जे प्रश्न होते ते त्यांनी लेखी विचारलेले आहेत. आम्ही त्यांना लेखी उत्तरं द्यायला लागलेलो आहे. हे त्यांचे टिपिकल उत्तर येईल. आणि मला अपेक्षा आहे किंवा आशा आहे की इथे त्यांनी मला नाही बोलून दिलं तरी माझ्या ठरावधारकांना त्यांनी बोलून द्यावं. माझ्यासोबत जे आहेत त्यांना एक 4-5 लोकांना जरी त्यांनी बोलून दिलं आणि त्याची जर समर्पक उत्तर आम्हाला मिळाली तर काही प्रश्न येत नाही.
तुम्ही काल म्हटलं की संचालक कारवाई पुढे नेली असेल तर संचालक मंडळ बरखास्त झालं असतं, तर त्याच्यावर ते देखील म्हटलं की तुम्ही बी बरखास्त झाला असता, पण तुम्ही समाधान
झाले असते ना, मी पण झाले असते त्यांच्यासोबत, पण मला ते माझं संचालक पद टिकावं म्हणून नाही केलेलं आहे मी. पाहिजे तर उद्याही आपण चौकशी लावू शकतो, पण एक वर्ष त्यांना द्यायचं होतं कारभार करायला मला शांततेत. अजून 1.5 वर्ष बाकी आहे माझ्या हातात.
पुढे देणार.
1.5 वर्षात काय करा, पुढचे पावलं उचलणार?
बघूया, आजच्या सर्वसाधारण सभेवरती ठरवूया. ते सांगतील सभा.